दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल या विद्यालयानं आज आषाढी एकादशीनिमित्त कागल शहरातून मोठ्या उत्साहात दिंडीचं आयोजन केलं. विठ्ठल रखुमाईच्या जयघोषणा आणि पारंपरिक वेशभूषेने सजलेल्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण परिसर भक्तिमय करून टाकला. सकाळी आठ वाजता कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागलचे विश्वस्त अमय जोशी, गौतम गाडेकर, आनंदराव पाटील यांच्या हस्ते विठ्ठलाच्या प्रतिमेचं व पालखीचं पूजन करून दिंडीला सुरुवात झाली. यावेळी पांडुरंग पारदोळे, प्रकाश कदम, शिवाजी दावणे, हरी पाटील, अकबर नायकवडी व अनेक पालक उपस्थित होते. या आषाढी वारकरी दिंडीमध्ये महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, संस्थेचे संस्थापक सचिव अतुल जोशी, चंद्रकांत गवळी तसेच अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी यांनी सहभाग घेतला. यावेळी कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल या संस्थेच्या शिक्षण संकुलातील अंगणवाडी पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी पांढरे शुभ्र धोतर आणि फेटे घालून वारकऱ्यांचं रूप धारण केलं. तसेच विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून फुगड्या घातल्या. दिंडीमध्ये निवृत्ती, ज्ञानदेव, तुक सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असे अभंग भजने गात विद्यार्थी सहभागी झाले होते. काही विद्यार्थ्यांनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलं होतं, तर काहींनी पताका घेऊन वारकऱ्यांच्या दिंडीचं हुबेहूब प्रदर्शन केलं. शाळेच्या परिसरातून निघालेली ही दिंडी शाहूनगर, दावणे गल्ली, सांगाव नाका, शिवाजी चौक, धनगर गल्ली, बापूसाहेब महाराज चौक, गेबी चौक, खर्डेकर चौक, हणबर गल्ली, पिष्टे गल्ली, रेल्वे लाईन, पसारेवाडी, काळमवाडी वसाहत मार्गे रामलिंग मंदिर समोर परत आली आणि भक्तिमय रिंगण काढून भिंतीचा समारोप करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचं महत्त्व, वारकरी संप्रदाय आणि पर्यावरणाचं रक्षण याविषयी मार्गदर्शन केलं. शाळेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिंडीच्या आयोजनासाठी अथक परिश्रम घेतले. दिंडीमध्ये कागल पोलीस ठाण्याचे अनेक कर्मचारी सहभागी झाले होते. त्याचबरोबर स्वामी समर्थ विद्या मंदिर कागल, श्री रामलिंग बालविकास मंदिर कागल, स्वर्गीय गणपतराव गाताडे निवासी व अनिवासी बौद्धिक अक्षम विद्यालय कागल व दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलच्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या वेशभूषा, सजीव देखावा तसेच समाज प्रबोधनपर व व्यसनमुक्तीपर आधारित फलक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. या वारकरी दिंडीमध्ये दत्त भजनी मंडळ दावणे गल्ली, हनुमान भजनी मंडळ शाहूनगर व रामलिंग भजनी मंडळ काळमवाडी वसाहत कागल ही भजनी मंडळ तसेच माजी विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.